पुण्यामध्ये कसबा पेठेमध्ये एक किल्ला होता, अगदी मध्यवस्तीमध्ये.
सो तो जो किल्ला आहे तो किल्ला शनिवारवाड्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट साईडला आहे. तिथपासून तो पवळे चौकापर्यंत होता. त्याचं नाव कोट हिस्सार असं येतं.
बरं. कोट हिस्सार.
हा,
आणि त्रिशुंड्या गणपतीचं मंदिर.
त्रिशुंड गणपतीचं मंदिर जे ते भिंगरीजी गोसावींनी बांधलेलं आहे, ते बेसिकली समाधी मंदिर आहे.
बरं.
आणि गणपतीला तीन सोंड आहेत, तो मोरावर बसलेला आहे. सो अशा पद्धतीमध्ये मंदिराचं सगळं आपल्याला बघायला मिळतं.
तर आम्हाला थोडक्यात शनिवार वाटा वाडा हे स्ट्रक्चर किंवा वास्तुशास्त्रानुसार कसं आहे ते सांगा.
Shaniwarwada म्हटलं बघायला गेलं तर तो पुरंदरे वाड्यावरनं बांधला असे काही संदर्भांमधनं उल्लेख येतात.
आणि त्याच काळामध्ये त्याला अनेक दरवाजे बांधले गेले.
गणेश दरवाजातनं मुख्यत्वे करून लोक बऱ्याचदा आत यायची. गणेश दरवाजा हा पहिला होता येण्या जाण्यासाठी, तो सुद्धा पर्टिक्युलर तेवढाच दिंडी दरवाजाचाच भाग उघडायचे.
बर. हा, मी नौकानयनाचे बरेचसे पेंटिंग्स मला वाटतं त्याचे आहेत की नानासाहेबांना काही खलबता करायचे असेल तर ते नौकानयन करत तिथं करायचे.
हा, हो हो आहेत, हो, नौकानयन तिथे केलं जायचं.
सगळ्यात जास्त लेण्या महाराष्ट्रातच आहेत का भारतभर लेण्या सापडतात सगळे?
नाही, सगळ्यात जास्त लेण्या महाराष्ट्रात आहेत. जवळपास बाराशे लेण्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
बाराशे. आणि त्यातल्या आपल्या पुण्याच्या आजूबाजूला किती लेण्या आहेत?
भरपूर लेण्या आहेत पुण्याच्या आजूबाजूला.
तर आम्ही ऐकतो ते महाराजांच्या जन्मापासूनच सर्वसामान्य लोक ते जुन्नरचं महत्व ऐकतात, पण जुन्नरला त्याच्या आधी काय हे होतं?
जुन्नरला सातवाहनांनी नाणेघाट उभा केला किंवा नहापान नावाचा क्षत्रप होता, त्याने तिथे त्याची आर्थिक राजधानी असे रेफरन्स येतात जुन्नरचे, कारण तिथनं ट्रेड रूट खाली उतरायचा, नालासोपाराला जायचा, कल्याणला जायचा, त्यामुळे पूर्ण कोर ट्रेड सेंटरचा हब होता तो जुन्नर.
जुन्नर म्हणजे.
म्हणजे होयसळांच्या कालखंडामध्ये राजा होयसळांनी जी मंदिरं बांधली ती इतकी सुंदर आहेत. म्हणजे भारतामध्ये फार क्वचित मध्ये एवढ्या मोठ्या लेवलला ती शिल्प इंटॅक्ट असलेली दिसतात.
पण या सगळ्या शिल्पांमधून आपण पौराणिक गोष्टी बघतो तर?
हो, पौराणिक गोष्टी आहेत, पंचतंत्र दिसतात आपल्याला, पंचतंत्राच्या गोष्टी आपल्याला तिथे दिसतात.